सव्वीसच किलोमीटर आहे, पण आपल्याला हरिश्चंद्र आलं. टाइम असला काय.
पाहू शकता पंचावन्न किलोमीटर आहेत ना. तर मित्रांनो कसा आहे लुक आकाश ब्रो आणि आम्ही चाललोय रतनगडाच्या पायथ्याशी आता. तुम्ही पाहू शकता. आणि जाऊ थोड्या वेळाने आता रतनगड चढण्यासाठी. असा आउटफिट आहे आमचा आणि वरती धुकं बिकं दाटलेलं आहे, खतरनाक असा व्ह्यू येऊ शकतो. हे काय सातशे अकरा का सातशे काहीतरी आहे, शेवटला सात आहे. नुसता पाण्यातून चाललोय मित्रांनो, पाणी साचलेलं आहे रस्त्यावरती आणि धुकं बिकं होते. मागाशी पाणी बी लय जोरात झाला, आमचे कपडे बी भिजून गेले. तुम्ही पाहू शकता हे पॅन्डी बिंडी. बाकी चाललंय आता.
हे बघा, पर्यटक असे कचरा करतात, निसर्गाला हानी पोहोचवतात. तसं आम्ही चांगले माणसं आहे, आम्ही घरूनच डब्बा घेऊन येतो. मातरम जय. जीवा जीवा आलाय मित्रांनो. ते पायऱ्या लागल्या, मस्त वाट राहिल्या. कुठे लागल्या? हा, ते तिथं पायऱ्या लागल्यात. लय जीवा जीव आलाय काय. हा, तुम्ही इकडे पाहू शकता, पूर्ण धुकट पडले. मस्त वाट राहिलाय. एक पायरी काय हे काय झालं इथं? इथं काय नाही रिप्लेस केला काय?
गेले आहे ते पाय.
धुकं बिकं बांधलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथं काय नाही. आकाश भाऊ वर चढ राहिलाय, आता मी बी चढ राहिलो हळूहळू. लय तगडा दम लागलाय रे. एखादं गाणं बिणं टाकू ना मागं बॅकग्राऊंडला, बोलायला कंटाळा आलाय रे आता.
आपण इकडून नव्हतो आलो ना मागाशी, काही पण चालतं. चाललोय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
भाई जलपरिया निकलेगी, जलपरिया.
शंकराची पिंड आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आणि अजून कुठे? इथं छोटी छोटी पिंड. पुढे चल तू, पुढे चल. मला जाऊ दे, पडला तर ते फक्त काढू काढू लागला रे, पडला तर पडू दे ना.
आपण दोघं
काय माहिती सोनं बिनं.
आम्ही जातो आतमध्ये, पण आता पाऊस आहे ना. उन्हाळ्याची आले ना तुम्ही गणपतीमध्ये, तेव्हा जातात आतमध्ये. आता पण जाऊ शकते त्या.
<laughs> पाहू शकता तुम्ही, आलोय मित्रांनो रतनगडाच्या वरती एकदम यो डोंगरामध्ये होले. आणि आमचा आकाश भाऊ बॅगेतून काहीतरी घेऊन राहिलाय आणि फुल धुकं बिकं दाटलेलं आहे.
स्ट्रीम आणला तर त्याचा बार गरम होऊन गेला असं स्ट्रीम पे ठंडा पीने का
एक वाजलाय मित्रांनो, सकाळी सात ते एक वाजेपर्यंतचा ट्रेकिंग आहे.
पैकिंग है पूरा लाया था मैं पीने के लिए. स्ट्रीम
हा आमचा आकाश भाऊ,
भीड़ रहती उस समय बोलेगा ना तो कुछ वो लीडर लोग आते. ये देखो अभी
हे आमची बॅग बघा, ऊन बी पडलंय तर बघा मस्त वातावरण आहे. हे बघा अशा पायऱ्या आहेत रतनगडावरती. आता आम्ही दुसरा दरवाजा पाहायला चाललोय. हा खेकड पाहू शकता तुम्ही.
युकेकडे युकेकडे
फोन मध्ये ते डायरेक्ट लाल लाल दिसू राहिले रे, पण खरं तिचा कलर वेगळा आहे.
आले का ते तिघ जण?
हा येऊ राहिलेत,
नाही दिसत
आवाज
चला रे लवकर. <laughs> आवाज गमत नाही आवाज.
कुठं? महावीर नगरीमध्ये राहतात आमचे. महावीर नगरी, काळी चौकी, काळा तलाव, वसंत व्हॅली.
हा काळा झाला. कोळशेवाडी,
व्हॅलीला कोळसेवाडी आहे पुढं.
कोळशेवाडीला आत्या राहते मला.
कोणी
हा
हा आत्या
कोणी जाय पाहिजे हो.
जाऊ ना.
आता आमनी आवणी झाली का? जाशील तिकडं? भात लावणी झाली का?
हा.
भात लावणी, भात लावणी
हा, इथं बैलांनीच करतात ना, ट्रॅक्टर नाही.
बैलाने. ट्रॅक्टर कुठं आहे? रस्त्यात रस्ताच नाही ट्रॅक्टरला.
हा, तेच म्हणलं, आम्ही रात्री येताना बघितलं, म्हणलं इथं पेरणी बैलांनीच केली.
मोठा नाही. मी डायरेक्ट पाच वर्षाचा मुलगा घेऊन आलो होतो. म्हणजे आंध्राची
तरी कंप्लीट
कंप्लीट पूर्ण फिरायला सांगता व्हॅली, पावसातच फुल फुल पावसात. हा नाही एवढं माझा मुलगा तर एक वर्षाचा नव्हता त्याला मी घेऊन आलो. उचलून चालू.
एक वर्षाचा नव्हता तोपर्यंत.
हा आता दोन वर्षात झाला मागच्या वर्षी.
दोन वर्षाचा झालाय घेऊन.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खाली पायऱ्या आहेत खतरनाक अशा. पायऱ्यांवरनं चाललोय बघा आम्ही. काडी बिडी का लावली असेल रे इथं? काडी बिडी का लावली असेल? तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हलू राहिला गटगटा. एकदम जपून उतरा. वारा बिरा एकदम तगडा चालू आहे. मला बोलूशी बी वाटाना, कारण की इकडं पहा सगळं धुकं बिकं बांधलेलं आहे. आणि आम्हाला गाईड साहेब बी भेटलेला आहे, खालच्याच गावचे, त्याचेच आहे, म्हणजे ओळखीचेच आहेत मस्तपैकी, त्यांच्या सोबतच आलेलो आहे. आता मित्रांनो खाली चाललोय. रतनगड बघितलं असेल तुम्ही, खतरनाक असं वातावरण आहे, पाहतो वारा बिरा चालू आहे, पाहू शकता. मग त्याच्यापेक्षा आहे ना आपण दुसरं पाहू काहीतरी गडबीड. थांब जाऊ द्या. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, दरवाजाकडे आलेला आहे आणि हा आता खोलणार आहे. मित्रांनो बॅटरी बिटरी लावलेली आहे, पाहू दे, तुम्ही पाहू शकता. आवाज बिवाज घुमू राहिला आहे, खतरनाक असं व्ह्यू आहे. वरती आलाय मित्रांनो, हे बघा तुम्ही हौद पाहू शकता. त्या काळातले धुकट बी बांधलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही अंदाज नसेल येत, पण आम्हाला दिसतंय डोळ्यांनी. त्याला बी जरा शोभा येते.
इकडं वाटतं रे.
उतरायला इकडूनच ना.
हा, उतरायला आपण आलो पाहिजे तिथूनच, काय विषय नाही. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मागं माणसं बिनसं आवाज देऊ राहिले, गागू राहिले. खतरनाक असं ट्रेकिंगचा एक्सपिरियन्स घेत धुकं बिकं पांगलेलं आहेत. बघा, इथे देवस्थान आहे. पाय पडून घेतो वरच्या वरती. इथे नाही भाऊ, आगे जाना पडेगा शायद. नाही तर काय, ताप बीप जर आला ना, चांगला सीन होऊन जाईल. ते पाण्याची बॉटल फेकली होती तिथं. डबल. अरे तिथं लोक कॅम्प करत आहेत मस्तपैकी. आ हा हा हा, कसं आहे बारिश. फायनली मित्रांनो, ओ खेकड पाय, खेकड पाय, किरवा किरवा आहे किरवा. तुम्ही पाहू शकता, दगडा खाली गेला.
गाडीवर काढणार बघ.
हे बघा, necklace waterfall, X U V सातशे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि तिथे स्विफ्ट आणि थांबलाय तो बी नजारा पाहायला. खतरनाक असं वातावरण झालेलं आहे. नेकलेस वॉटरफॉल नाव आहे याचं. रतनगडावरचं शंकराचं मंदिर तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हा आमचा आकाश भाऊ पुढे चाललेला आहे आणि पौराणिक कालीन मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे झाड बिडे बसायला. भंडारदऱ्यावरती आलाय मित्रांनो हा आमचा आकाश भाऊ आणि तिथे पाणी बी सोडलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. इकडं बघा इथे आणि खतरनाक असं वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, रतनगड पूर्ण करून आलोय आणि आता चाललोय घरच्या रस्त्याने. शेंडीची वल्ली भेळ खायला चाललोय मित्रांनो आम्ही. हा बघा, आकाश भाऊ आणि मी चाललोय शेंडीची वल्ली भेळ खायला. मस्त एकदम वातावरण. तर आता ब्लॉग एंड करतो मित्रांनो.